You're watching Ahmednagar City Channel.
Ahmednagar बाह्यवळण रस्त्यावर अरणगाव परिसरात शनिवारी दिनांक बावीस जून रोजी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास ट्रक, कंटेनर आणि स्विफ्ट या तीन वाहनांचा भीषण अपघात झाला. या अपघातात तीन जण जागीच ठार झाल्याची माहिती मिळत आहे, तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. अपघाताची माहिती मिळताच अरणगाव ग्रामस्थांसह नगर तालुका पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. याच ठिकाणी गेल्या आठ दिवसांपूर्वी दोन वाहनांचा अपघात झाला होता, त्यात दोन जण जखमी झाले होते. या अपघातामुळे वाहनांच्या लांबपर्यंत रांगा लागल्या आहेत. सार्वजनिक बांधकाम विभाग आणि एन एच आयकडून अपघातग्रस्त वाहने बाजूला करण्याचे काम उशिरापर्यंत सुरू होते.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.